Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
भिक्खू संघाचा. या ठिकाणी आज ग्रंथपठणाचा समारोपीय कार्यक्रमाला सन्माननीय बी संघपाल भंतेजी या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे आणि सर्व महिला त्यांचं अगदी उत्साहात या ठिकाणी. महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत गौतम
जगत के चले धम्म के पंथ, इस पथ चलते ज्ञानी जन, इस पथ चलते संत। आओ मानव मानवी चले धोवे, दुर्जन होवे संत. कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझ्यासोबत आलेले भंते श्रद्धापालजी, लेगावचे बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाचं वाचनाचं आपण समापन करत आहोत. समापन करणे. वाचला कशासाठी ते सांगा पहिल्यांदा. कशासाठी वाचला? बरं, ठीक आहे. वाचणाऱ्यांनी वाचला, आता वाचणारे कोण असेल ते मला माहिती नाही. बरं, तुम्ही ऐकला नाही, इमानदारीनं ऐकला तुम्ही ग्रंथ?
मी शब्दप्रयोग जाणीवपूर्वक केला म्हणे, इमानदारीनं ऐकला ना? तर ते एक माऊली इमानदारीनं सांगितलं की आम्ही ऐकलाच नाही, खूप चांगलं आहे, बरोबर ना? बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ आपण वाचनाची सुरुवात करतो किंवा ऐकण्याची सुरुवात करतो तर याच्यात फार मोठा मानवाचा विकास आहे आणि तो विकास माझ्यापासून सुरू झाला पाहिजे, अशा प्रकारची सुरुवात बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धांनी त्यांच्या धम्मग्रंथात मांडून ठेवली. आता काय बोलू नका आपण. बरं, बौद्ध धर्म श्रेष्ठ आहे का नाही? बरोबर, बौद्ध धर्म श्रेष्ठ आहे का नाही? बरं, इतर धर्मापेक्षा चांगला आहे का नाही? बरोबर आहे ना? इतर धर्मापेक्षा चांगला आहे का नाही? हिंदू धर्मीय मी त्यांच्यावर टीका करतो असं नाही बरं, अजिबात टीका करत नाही, कुठल्या धर्मावर टीका करत नाही. बरं, हिंदू धर्मीय लोकांमध्ये त्या धर्मापेक्षा तुमचा धर्म श्रेष्ठ आहे का नाही? आहे का नाही? मग हिंदू भगिनी सकाळी झोपेतून उठल्याबरोबर काय करते? जे काय सकाळच्या विधी आहे ते पूर्ण उरकून घेते का नाही? आंघोळ झाल्याबरोबर पहिलं तिचं कर्तव्य काय? देवपूजा करते का नाही? तुमचा धर्म श्रेष्ठ आहे का नाही? तुम्ही काय करता? तुमचा कसा श्रेष्ठ धर्म आहे? तुमचा धर्म श्रेष्ठ कशावर आहे? उगाचच कोण्या धर्माला वेठीस धरू नका. ते त्या पद्धतीनं कर्तव्य करायला लागतात. मला एक म्हणायचं आहे की त्यांच्यात तेवढी तरी संस्कृती दिसते, तेवढी तुमच्यात अजिबात दिसत नाही. त्यांनी किती मजल मारले किंवा किती पुढे सरकले मला त्याच्याशी काही घेणं नाही आहे. जर 66 वर्षामध्ये आपण किती प्रगती केली याचा जर विचार केला तर आपल्याला खऱ्या अर्थाने आपलं स्वतःचं हित जपता येते आणि त्या मार्गाने चालता येते. जो जो माणूस स्वतःला धार्मिक समजतो तो तो स्वतःची उन्नती करतो, त्याच्या परिवाराची उन्नती करतो आणि लेनदेन नाही. आणि याचं जर आउटपुट बघितलं तुम्ही तर ते आम्हाला दिसते की 14-14 वर्षाचे लेकरं आमचे तंबाखू खायला सुरुवात झालेली आहे.
17 वर्षाचे लेकरं एन्जॉय पार्टी करायला लागले. बाबासाहेबांची जयंती असो की लग्नाचा कार्यक्रम असो, त्यामध्ये दारू बिनधास्तपणे 17 वर्षाचे लेकरं पितात. जर 17 वर्षाचे लेकरं तुमचे जर तुमच्या समोर दारू पिऊन धिंगाणा घालतात तर याला जबाबदार कोण आहे? कोण आहे? मायबाप आहे ना? किती स्पष्ट बोलता तुम्ही. मायबाप आहे ना? एवढं तरी तुम्हाला भान आहे की याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही लोक आहात, तरी सुद्धा बदलत नाही तुम्ही लोक, तरी बदलत नाही. या झाडाला वाकवणं फार कठीण आहे. याला वाकवण्याचा जर प्रयत्न केला ना, मोडून जाईल. तशा प्रकारची मानसिकता तुमची आहे. जे वयस्कर मंडळी आहे ना, यांना धर्म समजत नाही आणि धर्माची भाषा जर शिकवली ना तर ते ऐकत अजिबात नाही. हो लय चांगला आहे, खूप चांगला आहे, खूप चांगला आहे, माना हलवतील, बोलतील काय मध्ये मध्ये, हे सगळं चांगलं वाटते, पण बदल होत नाही. आणि जो बदल करत नाही तो त्याच्या जीवनातला सर्वनाश करण्यासाठी तयार असतो. तुम्ही काय केलं याच्यानंतर? याच्यानंतर जर तुम्ही काय केलं तर सर्वात महत्वाचं आहे की जे भविष्यातली पिढी आहे ना, लहान लहान लेकरं आहेत ना, हे या लेकरांवर काय संस्कार देऊ शकता तुम्ही? मी जाणीवपूर्वक मगाशी म्हटलं की हिंदू धर्मीय भगिनी सकाळी झोपेतून उठल्यानंतर ती पहिल्यांदा देवपूजा करते. मी हे तुमच्याकडून अपेक्षित करत नाही की तुम्ही सकाळी उठल्यानंतर बुद्धाची पूजा करा किंवा काय, याच्याशी मला काय घेणं नाही. म्हणजे जर विचार केला, विचारी जर अधिक आध्यात्मिकाच्या दृष्टिकोनातून किंवा खऱ्या अर्थाने कायेच्या धर्मावर जर विचार केला तर ती भगिनी उतरू शकत नाही याचं मला माहित आहे, कारण तीही सुद्धा दुःखीच आहे. दररोज देवदेवतांची पूजा करणारी भगिनी दुःखच मांडत बसते आणि जे अजिबात जीवनामध्ये कुठल्या देवदेवतांची पूजा करत नाही ते सुद्धा दुःखच मांडत बसते. सारखं दुःख आहे. म्हणजे तुम्ही देवाची पूजा करत नाही आणि ते देवाची पूजा करतात. तुम्हाला दोघांनाही जर पाहिलं तर तुम्ही सारखे समदुःखी आहात. फरक काहीच नाही, फक्त शब्दाचा प्रयोग केलेला आहे तुम्ही लोकांनी, फक्त शब्द प्रयोग केलेला आहे, दुसरं काहीच केलेलं नाही. याचा आउटपुट काय? तर तुमचे लहान लहान लेकरं ज्यावेळेस तुमच्या समोर नको नको ते बोलायला लागतात, नको नको ते तुमची चेष्टा करायला लागतात, हे तुमचं आउटपुट आहे. आणि ज्या धर्मात हे असते तो धर्म श्रेष्ठतावर पोहोचू शकत नाही. जरी बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांनी जाणीवपूर्वक म्हटलं, धर्म माणसासाठी पाहिजे की माणसं धर्मासाठी पाहिजे, हा महत्वाचा प्रश्न आहे. धर्म माणसासाठी पाहिजे की माणसं धर्मासाठी पाहिजे? जर विचार केला ना तर तुमच्या सर्वस्वी उलट करून टाकला आणि तुम्ही धर्मासाठी झाला, धर्म तुमच्यासाठी होत नाही. आणि जे माणसं असा विचार
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.